हॅलो, मी सोनाली गोखले. कसे आहात? 26 जानेवारीला republicday ऑफ इंडिया, आम्ही newzealandच्या मातीवर आपला तिरंगा अभिमानाने फडकवला. पांढरे कपडे, राष्ट्रगीत, वंदे मातरम आणि भारतीय झेंडा असं दृश्य क्राईस्ट चर्चला पाहणं हे खरंच आयुष्यातले गोल्डन मोमेंट होतं. पण हा प्रवास इथेच थांबला नाही. रक्कैया गॉजच्या निसर्गरम्य नदीखोऱ्यातून, ॲशबर्टन लेक्सच्या निळ्या पाण्यातल्या शांततेत आणि जेराल्डिन गावातल्या भारतीय जेवणाच्या मजेत आम्ही पुढे निघालो. आणि मग आला एक माइंड ब्लोईंग अनुभव, stargazing at summit. कृत्रिम दिव्यांशिवाय कोटी कोटी ताऱ्यांनी भरलेल्या आकाशाखाली शांत डोंगरावर बसून अनंत अवकाशाचं सौंदर्य अनुभवणं हे शब्दात मांडणं अशक्य. चला तर सुरू करूया हा भन्नाट प्रवास. Kia ora, New Zealand. भन्नाट भन्नाट, आजचा दिवसच भन्नाट. का? हा व्हिडिओ बघाच मग. झेंड्याचं अनावरण झालं. आमच्यातल्या कोकिळकंठी गायक गायिकांनी राष्ट्रगीत आणि वंदे मातरम म्हटलं. आम्ही सर्वांनी देशभक्तीपूर्ण जोरदार आवाजाने त्यांना साथ दिली. आजूबाजूचे सगळे कुतूहलाने बघतच राहिले. बघू दे की इतका आगळा वेगळा प्रजासत्ताक दिन आणि झेंडावंदन कुणी कधीतरी साजरं केलंय का? आम्ही लगेच भारत सरकार मंत्रालयाच्या ऑफिशियल एक्स अकाउंटवर ट्विट देखील केलं. निसर्गाने किती सुंदर असावं, सगळीकडे छप्पर फाड के सौंदर्य ओतलंय. लेक टेकापोच्या वाटेत डोळे भरभरून सगळं बघत होतो, पण प्रत्येक वळणावळणावर वेगळं दृश्य, पापणी ठरत नव्हती. वाटेत पहिली साईट होती रकैया रिव्हर गॉज. 10 किलोमीटरची अतिशय सुरेख नदीची घळ आहे. लाखो वर्षांपूर्वीच उकळत्या लाव्हारसाने पृथ्वीच्या पोटातून बाहेर पडून आपला मार्ग इथे शोधला. घाबरू नका, ज्वालामुखी झोपलेला आहे हो, पण त्याच्या खुणा अजूनही दिसतात. भरपूर फोटो सेल्फी काढून पाय निघत नव्हता तरी निघालो. ॲशबर्टन हा कॅम्प, क्लिअरवॉटर, Heron या नीलमणांच्या वेगवेगळ्या तलावांचा प्रदेश आणि हाकाटेरे या कॅन्टरबरी भागातील वनसंरक्षित विभागातला जैवविविधतेचा प्रदेश. चहू बाजूनी निळे पाणी वेढलेले, दूरच्या निळ्या डोंगरांवर पांढरे ढग पकडापकडी खेळतायत. थंडगार शिरशिरी आणणारा वारा आहे.
खरं तर अशा वेळी ना काही बोलू नये. एखाद्या खडकावर मौनात बसावं. दुसरं तिसरं काहीही न करता फक्त निसर्ग टिपावा. खोल आत निवांत व्हावं. वाटेत जेराल्डिन, उच्चारी जेरुलिन या एका टुमदार गावात तुडुंब भारतीय रोटी सब्जी जेवलो. इथे प्रत्येक भारतीय हाटलात जेवणाबरोबर भात फुकट, मागितला तर कधी अजूनही देतात. पैसे वाचवायची एक टीप देते. बऱ्याचदा हा भात संपत नाही, मग आम्ही तो पॅक करून घ्यायचो आणि रात्री जेवताना बरोबर आणलेल्या भाज्यांबरोबर खायचो. बचत की बचत, खाने का खाना. वाटेत तुफान पाऊस लागला, अगदी मुंबईसारखा धुवाधार. आमची लेडीज स्पेशल गाडी होती आणि ड्रायव्हर सोडली तर कुणालाच गाडी चालवता येत नव्हती. तरी मजल दरमजल करत संध्याकाळी आमच्या लेक टेकापोच्या लेक फेसिंग अपार्टमेंटला पोचलो. दिन दिन दिवाळी एवढं म्हणायचं बाकी राहिलं होतं. किती मस्त अपार्टमेंट होती ती इथे बघाच. त्यातल्या त्यात वाईट भाग म्हणजे आम्ही इथे फक्त एक रात्रच राहणार होतो. पण थांबा, हा एपिसोड इथे संपत नाहीये. आणखी एक माइंड ब्लोईंग अनुभव अजून सांगायचा आहे आणि तुम्हाला तो अनुभवायचा आहे. याला काय नाव द्यायचं ते तुम्ही ठरवा. इंग्लिशमध्ये त्याला stargazing ॲट समिट असं म्हणतात. इथे मोबाईल, कॅमेरा काहीही न्यायचं नव्हतं. वाट दाखवणारे अगदी मंद असे दिवे सोडल्यास कुठल्याही कृत्रिम भगभगीत प्रकाश दिव्यांशिवाय आम्ही काजळ काळ्या अंधारात चालत एका छोट्या टेकडीवर पोचलो. इथे मार्गदर्शकांनी मोठमोठ्या टेलिस्कोपमधून वेगवेगळे तारे, नक्षत्र, ग्रह दाखवायला सुरुवात केली. खरं तर तो बोलत होता त्यातला एक शब्दही कळत नव्हता. आकाश वाचनात अगदी निरक्षर असलेल्या मला तिकडे लक्ष द्यायला वेळ कुठे होता? माथ्यावर काळ्या आभाळात हजारो लाखो नव्हे कोटी कोटी चमकणारी फुलं फुलली होती. एखाद्या राणीने आपल्या दागिन्यांपैकी लखलखणारी रत्न उधळून द्यावीत असं वाटलं. इतकं काव्य समोर असताना ग्रहताऱ्यांचं वय, त्यांची नावं, पृथ्वीपासूनचं अंतर, प्रकाशवर्ष, इतक्या वृक्ष गोष्टी हव्यातच कशाला? इकडून आम्ही गेलो हॉट पूल्सना. पोहण्याचे कपडे घालून आम्ही अतिशय सुखद अशा गरम पाण्यात उतरलो. ठिकठिकाणी पाण्यात आडवं पडून आकाश न्याहाळण्यासाठी तरंगते फ्लोट्स ठेवले होते. त्यावर जाऊन अंग लोटून दिलं. चांगल्या थंडगार गारव्यात झक्कास गरम पाण्यात बसून अंग शेकत शेकत निसर्गाचं एक कौतिक डोळे भरून पाहिलं. मला सांगा, सुख म्हणजे याहून वेगळं ते काय असतं? आहेत की नाही अतिशय वेगळे युनिक अनुभव? म्हणूनच म्हटलं या अनुभवाला तुम्हालाच नाव द्यावं लागेल. माझ्याकडे त्यासाठी शब्दही नाहीत आणि फोटोही नाहीत. त्याच त्याच चाकोरीतल्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन नवीन काहीतरी करून बघायलाच हवं. त्यामुळे आपल्यात कमालीचा फरक पडतो. आपण स्वतःच स्वतःला चांगलं ओळखायला लागतो. वेल्थ रेस टू एनची हीच तर संकल्पना आहे.
सगळ्या लिंक खाली दिलेल्या आहेत. तेव्हा आमच्या kahokahanchale या चॅनेलला लाईक करा, शेअर करा. त्याआधी सबस्क्राईब करना तो बनता है दोस्त.